Sangamner शहरात ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य, स्थानिकांना आरोग्याचा धोका, नाकतोंड बांधून करावा लागते येजा, पालिकेचे दुर्लक्ष. तर खाटीकखाना मटन चिकन मच्छीवाले यांच्यावर देखील दंडात्मक कारवाई करा, अन्यथा सामाजिक कार्यकर्त्यांचा उपोषणाचा इशारा. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेल्या घाणीच्या साम्राज्याची. प्रेक्षकांनो, संगमनेर शहरातील बरेचसे ठिकाण आपण जर का बघितले तर आपल्याला दिसून येते की संगमनेर शहर किती स्वच्छ व सुंदर आहे. मात्र तेच काही ठिकाणी बघता तर मात्र नाक दाबून चालण्याची व त्या परिसरात राहणाऱ्या लोकांची गटारीच्या दुर्गंधीमुळे जाणं येणं व जगणं मुश्किल झालेलं दिसून येईल. हो, शहरातील रहमतनगर, मौलाना आझाद मंगल कार्यालय, सुकेवाडी रोड, चांदसावली नगर, माताडेमळा परिसरात आपण बघू शकता की या ठिकाणी दुर्गंधीचे साम्राज्य पसरलेले आहे. जवळच शहरातील खाटीखान्यातील सर्व घाण कचरा रहमतनगरमधील नाल्याला सोडला जातो, त्यामुळे त्या ठिकाणी दुर्गंधी पसरली जात असल्याची माहिती स्थानिकाकडून मिळत आहे. या दुर्गंधीमुळे अक्षरशः तेथील भागातील लोकांना राहणे मुश्किल झाले आहे. तर ग्रामीण व शहरी भागातील शाळा कॉलेजचे विद्यार्थी यांना ये जा करताना अक्षरशः नाकातोंडाला रुमाल बांधून जावं लागत आहे. त्यामुळे या बाबीकडे लक्ष देऊन संगमनेर नगरपालिका प्रशासनाने योग्य कारवाई करत तेथील नाला साफ करण्यासाठी योग्य ते पावले लवकरात लवकर उचलावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. तर पालिका प्रशासनाने खाटीकखाना मटन चिकन मच्छीवाले यांच्यावर देखील दंडात्मक कारवाई कराव्यात अशी मागणी देखील होत आहे. अन्यथा पालिकेविरोधात आंदोलन छेडण्याचा काही सामाजिक कार्यकर्ते यांनी आमच्या न्यूज एन एम पीच्या माध्यमातून इशारा देखील दिलेला आहे. Bureau report, news N M P, Sangamner.